Ganpati Bappa Morya. गणपतीचं आज आगमन होणार आहे, त्यासाठी परतवाडाच्या नेहरू मार्केट स्पेशल गणपतीचं त्या ठिकाणी गणपतीच्या मूर्त्या ज्या आहेत त्या विक्रीसाठी ठेवल्या. सजलं बा एकदाचे दुकानं. आता कसं आहे, आजचा जवळपास आजच गणपती बसणार आहेत, त्याच्यानं जवळ जवळपास लोकांच्या ज्या मूर्त्या घेणार आहेत त्या घेऊन चालल्या चालल्यात. आता पहा, या दादाने मूर्ती घेतली. दादा हा जराशे पहा ना, पहा इकडे पहा, हा पहा, या दादाने मूर्ती घेतली. कसा काय आनंद घेऊन राहिला गणपती बाप्पा घरी घेऊन चालले आता तर?
एक नंबर आनंद आहे.
आणि दहा दिवस घरचं वातावरण कसं राहते?
शांतती.
एकदम शांती. म्हणजे दहा दिवस तरी घरचं काही होत नाही म्हणते, याचं असं म्हणणं आहे. हा आनंद आहे गणेश उत्सवाचा. आणि पहा चांगल्या चांगल्या सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. कोण्या ठिकाणी मोरावर बसल्या आहेत, कोण्या ठिकाणी सापावर बसल्या आहेत. तसं जर विचार केला तर मोराचा म्हणजे गणपतीचं जे खास असते ते उंदरावर बसेल असते. तर आता ह्या मूर्त्या जवळ पहा, पहा, एक कार्यकर्त्यानं मस्त सुंदर मूर्ती घेतली. हा कार्यकर्ता दाखव, एकदम सुंदर मूर्ती. काय नाव आहे दादा?
अनुज लांडे.
अं, कोण्या गावचा आहे बा?
पांढरी.
पांढरीचा. बरं, काय म्हणते आता दहा बारा दिवस घरचा आनंद कसा आहे ते?
चांगला आहे ते.
चांगला आहे ते ना? म्हणजे काय बोलील आता सांगा बरं माझ्यासोबत, पण तो बोलला.
हा.
सुंदर मूर्ती गळ्यात घेतली आहे. केवढ्याची घेतली रे बा?
सहाशे.
हा?
सहाशे.
साडेशे. मला ऐकवायला समजलंच नाही बाबा काय तुम्ही आपलं. बर, ह्या अशा सुंदर सुंदर मूर्त्या आणि सुंदर सुंदर मूर्त्या तुम्ही घेतली काय? बर बर, हे पहा सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत. लालबागचा राजा. आणि पहा काय सुंदर रेखीव अशी मूर्ती आहे. हे खाली जर म्हणसाल तर मलमलचं जे धोती आहे हे धोती परिधान केले. दादा नाव सांगा.
माझं वासुदेव रामदास सावरकर आहे. माझी गणेशची जी दुकान आहे आणि माझ्या दुकानात एकदम छान छान गणपतीचे अं, मिळ डेकोर मिळते.
हा. नाही, आता हे पुढच्या वर्षीसाठी दरवर्षी लागते ना?
दरवर्षी आमची दुकान लागते इथं.
बरं, मला एक सांगा, यावर्षी काय म्हणते, खप कसा काय झाला?
काप अं, एकदम चांगल्यापैकी झालेला आहे.
हा.
हो, आणि चांगले चांगले गणेशजी सर्वात पहिले गेलेले आहे आणि उत्साह खूप होता गणपतीत लोकांचा.
हा. हा.
आणि आमच्या त्या बाप्पा मोरया ग्रुपच्या इकून अं, नवरात्रीमध्ये महाप्रसाद राहते चिखलदरामध्ये.
हा. हम्म.
या या गणपती विकण्याचा उद्देश तो आहे.
बर बर बर, म्हणजे गणेशोत्सवाच्या बाहेर दादा पहा, याला म्हणतात दोन मूर्ती पहा ओरिजिनल उंदरावर, ज्याला आपण म्हणतो ना मामोजीवर गणपती बाप्पा बसले आहेत. तर सुंदर सुंदर मूर्ती आहेत. काय आता तो आनंद असते. काय म्हणते, कोणा गावचा रे बाबा दादा? बरं, काय म्हणते, कसा काय आनंद हा वर्षी?
एक नंबर आहे ना.
बरं, वैयक्तिक घरच्यासाठी घेऊन चालला का मंडळाचा आहे?
घरच्यासाठी आहे.
घरच्यासाठी बी एवढ्या मूर्त्या घेऊन चालले. पहा हा आनंद आहे. लहान झाली. बर बर, काय हरकत नाही. अशी हे सारी जे मार्केट आहे या ठिकाणी जे आहे आनंद असते. हे दादा हे बा आता काम धंदा करून आले दादा. गणपती काय कोणा गावचा आहे हो?
खरपी.
खरपी. काय नाव आहे?
प्रताप ठाकूर.
किती वर्ष आहे गणपती बसवायचा?
माहीतच नाही आता, अनगिनत असते, काहीच नाही.
इथे काही वर्ष नाही आहे आणि हो.
हे श्रद्धा सबुरी असते. ते काकी पहा काय गोड हसून राहिली. काकी, दुकान स्वतःच आहे का काय? म्हणजे हे जे तुम्हाला दाखवले नाही सारे या ठिकाणी काम करणारे मजूर आहेत आणि मालकीन हे बसेल आहे, हे ओरिजिनल मालकीन. नाव सांग काकी, काय आहे ते?
माझं कमलाबाई नामदास रामदास सावरकर.
हा? बर, हा गणपती बनवायचा व्यवसाय कधीपासून आता आहे?
झाले वीस वर्ष.
वीस वर्ष आले. आणि कसा आनंद येतो गणपती बनवताना?
मस्त मजेत.
म्हणजे
मजेत. आम्ही इथंच राहतो चार पाच दिवस.
बर, चार पाच दिवस याच ठिकाणी राहतो ह्या गणेश मूर्ती दुकानात. हा असते गणपतीचा आनंद आणि गणपतीच्या आ- आनंदाचा गणपतीच्या आनंदाचा आजचा हा शेवटचा दिवस. सुंदर सुंदर मूर्ती आहेत ह्या ज्या आहेत, ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या ज्याला आपण अष्टविनायक त्या म्हणतो त्या पद्धतीच्या या ठिकाणी मला मूर्त्या दिसल्या. या ठिकाणी सुंदर सुंदर मूर्ती आहेत. आजचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी यासाठी मी हे करून राहिलो की मला असं कोणाची गणपती आहे जो आहे कोणी बुवा याच दुकानावरून या असं नाही की अशा अशा मूर्त्या असतात आणि असा असा आनंद असते. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर हे जे मूर्ती आहे नंदी महाराजवर बसलेली मूर्ती आहे, एक ते तर श्रीकृष्ण स्वरूपाची मूर्ती आहे. म्हणजे अशा वेगळ्या वेगळ्या साऱ्या मूर्त्या आहेत. हे एक दीपकराव सोनवणे आमच्या गौरखेडावाले आहेत, ते इकडे मोठ्या मोठ्या मूर्त्या करतात आणि या ठिकाणी याच्या छोट्या छोट्या मूर्त्या असतात. जवळपास जवळपास याच्या ज्या मूर्त्या आहेत ह्या आता या ठिकाणून चालल्या. लोक चालले आता गणेश मूर्ती आपल्या घरी प्राण प्रतिष्ठा आणि गणेश स्थापना करण्यासाठी मूर्त्या घेऊन चालल्या आहेत. हे पाहता आणखीन या ठिकाणी किती मूर्त्या आहेत तर शिवजी स्वरूपाची सुंदर मूर्ती या ठिकाणी आहे. पाही मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे. गणपतीले वेगवेगळ्या देवाचे आकार किंवा त्याच्या प्रतिकृत्या करून हे त्याचे कारागीर आहेत. एक पारंपरिक गणेश उत्सवासाठी आणि या घरगुती साऱ्या मूर्त्या, सुंदर सुंदर मूर्त्या या स्टॉ- काय नाव आहे भाऊ तुमचं?
विशाल रोंदळकर मुलाचा.
बरं, कोण आहे आता, कोण आहे विकणार? काय दादा सांगा ना जरा सर, किती वर्षापासून गणेशजी बनवता आणि या वर्षी कसा खप झाला बा?
बोला. यावर्षी तर चांगला खप झाला.
हा, हम्म,
तीन तीन चार वर्ष बिझनेस चालू आहे माझा हा. चालू आहे सब धीरे धीरे.
धीरे धीरे चालू आहे.
हो.
किती वाजे लोक चालते आज?
ह्या रात्री संध्याकाळी दहा वाजेपर्यंत.
दहा वाजे लोक हा सारा आता गणेश मूर्त्या चालतात.
हो.
सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी आहेत. एक तर म्हणजे कसं आहे की एक तो वेगळा आनंद असते. दहा बारा दिवस गणेशजी घरी राहतात, ते रोज सकाळून पूजा करा, ते एक आनंद तयार होते. त्यातलं हे गणेशोत्सवाचा खास क्षण. महाराष्ट्रात बा घरोघरी गणेशजीच्या मूर्त्या स्थापन होतात.
श्रीमंत श्री मोरया मूर्तिकला केंद्र या ठिकाणी जर तुम्ही पाहसाल तर आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्त्या, गणेश मूर्त्या या ठिकाणी लोक घ्यायसाठी आहेत. हे का- ते काय काय पाहा लागते बा, गणेशजीचं स्वरूप आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
घ्या. नमस्कार. हा डेकोरेशन आहे का? ओके. गणेश मूर्त्या तर आहेतच आहेत, पण गणेश मूर्त्याच्या जो आपण त्याला काय म्हणतात हो, म- काय काहीतरी म्हणतात ना बा त्याले, डेकोरेशन, डेकोरेशनचा आपण त्याला गावखड्या भाषेत एक शब्द आहे ना, मकर. मकरासाठी शुद्ध असं साहित्य या ठिकाणी तुम्हाला दिसून राहिलं सारं. गणेश मूर्त्या विकायसाठी परतवाड्याच्या नेहरू मैदानावर लागलं ना दुकान, तर मस्त दुकान. काय नाव काय तुमचं?
अमोल अर्जुनराव शेंद्रे.
अमोल अर्जुनराव शेंद्रे याचं दुकान. काय झालं तिथं दादा, सांगा ना जरा.
बस गणपती विक्री करता करता समजा आम्ही सकाळपासून विक्री करून राहिलो गणपतीची.
हा. हा.
सकाळपासून तर आम्ही एक विक्री केली कमी दीड वाजेपर्यंत, म्हणजे एवढी गर्दी वाढली समजा एक पासून तर अडीच वाजेपर्यंत एवढी गर्दी वाढली का आम्ही सगळेजण विक्रीच्या मध्ये लागलो.
हा. हम्म. हा. हा. हा.
आम्ही जो आमचा गल्ला जो असते, माझा माझ्याजवळ स्टीलचा डब्बा होता.
हा. हा.
गल्ला आपला स्टीलचा डब्बा, तर त्याच्या अंदर आम्ही पैसे टाकत होतो.
बरं ना, हो ना. हा.
आता गर्दी वाढल्याच्यानं जरासं ध्यान इकडे तिकडे गेलं असेल, त्याच्याच्यानं काय झालं, तो गल्ला तिथून गायब झाला.
हो. अरे बापरे.
कोणीतरी चोरट्यानं चोरून नेला.
हम्म. किती रुपये असतील अंदाजे?
कमीत कमी त्यात तीस ते चाळीस हजार रुपये असेल.
तीस ते तीस ते चाळीस हजार.
तीस ते चाळीस हजार रुपये.
मला एक सांगा, तुम्ही आता किती जण तुमच्या या ठिकाणी?
चार जण होते.
हा.
मी पोलिसांना रिपोर्ट बी दिला तसा, आणि अजून अजून एक न्यूजवाले कोणतं त्याच्यावर बी टाक टाकला मी.
हा. हा.
सगळं सगळ्या लोकांना सांगितलं आणि एकशे बाराला फोन बी लावला, त्या त्या ताबडतोब लावला होता, पंधरा मिनिटाच्या आतमध्येच फोन लावला.
हा. हा.
त्यावेळेस तेही आले सर, ते म्हणे आम्ही तपासणी करतो म्हणे.
सीसीटीव्ही बीसीटीव्ही काय असेल बापा ती?
हा, इथं सीसीटीव्ही कॅमेरा नाही आहे.
तर असा तितंबा होते, जेवढी मेहनत केली तेवढी मेहनत चोरून नेली. या शेंद्रे भाऊचा या ठिकाणी मोठा तितंबा या गणेश विक्रीचं जे ठिकाण केलं आहे नेहरूमध्ये, तीस ते चाळीस पुरी मेहनत गिराज मग येतं.
तीस ते चाळीस हजार रुपयाचं नुकसान झालं, तीस ते चाळीस हजार. न मेहनत गेली पाच महिन्यापासून, पाच सहा महिन्यापासून काम करून राहिलो, पुरी मेहनत चालले गेले.
हा.
आता काय करावं?
नमस्कार. काय सर, काय आता काम केलं? अरे काय तुमचा एवढा लाखो रुपये पगार नाही का? नाही हो, असं नाही. काय या गोष्टी करा. हा? आमचा सारा काय समोर आहे. बरं बरं. नाही नाही, ऑफिसात ठेवा तुम्ही, असं नका करू. नाही, मग त्या दुकानच बंद करा. नाही नाही नाही, लोकांची लोकांची लोकांची. जय श्रीराम. तुम्हारा मुद्दा है बहुत सारा.
<laughs>
या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर लयच मोठ्या मूर्त्या आणि साऱ्या मूर्त्या ज्या आहेत एकदम आकर्षक अशा मूर्त्या या ठिकाणी मध्ये पाहायला भेटतात. लोकांची गर्दी अजूनही आहे, भरपूर जणांना गणेश मूर्त्या घरी नेल्यात. या ठिकाणी मोठ्या मोठ्या मूर्त्या पाहायला भेटून राहिल्या, पण तो एक आनंद असते तो वेगळाच असतो. किती वेळा आनंद खरंच आनंद असते ना.
गणेश मूर्ती घ्यायसाठी असं व्यक्तिमत्व सारेच जण ओळखतात. अं, गौरव सर, काळ्या सर, गणेश मूर्ती सुंदर मूर्ती घेतली बा, तर काय म्हणते आनंदन, कोणत्या पद्धतीच्या लोकांची शुभेच्छा आहेत?
मी स- आपण सर्व अ, मित्र परिवार आणि मेळघाट मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधव आणि सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you.
दरवर्षी गणेशाचं ज्या टाइमले निघतात, आमचा हा सागर आहे, हा प्रतीक आहे आणि हा रोहित आहे आणि एक आमचे मित्रच आहेत. गणेश मूर्त्या निघताना प्रत्येकाच्या दारापर्यंत जातात, त्याचे ते ना जे पारंपरिक व्यवसाय तो टिकून ठेवलाय. हा सागर, वाजवा जरा सगळा.
गणपती बाप्पा.